ठाकरेंचे खासदार शिंदेंच्या खासदारांच्या घरी बघायला मिळत आहेत. संजय दिना पाटील श्रीकांत शिंदेंच्या घरी आलेले आहेत स्नेहभोजनाला. प्रतापराव जाधवांच्या घरीही ठाकरे गटाचे खासदार उपस्थित आहेत. संजय जाधव, भाऊसाहेब वाकचौरे, आष्टीकर हे सगळे उपस्थित आहेत. या बातमीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची बातमी, संजय दिना पाटील यांचा जो हा फोटो आहे तो खरं तर मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा जो सत्कार सोहळा दिल्लीत झाला त्या कार्यक्रमात संजय दिना पाटीलही उपस्थित होते. याचा फोटो आहे. ठाकरेंचे खासदार आहेत संजय दिना पाटील आणि ते शिंदेंच्या सत्कार सोहळ्याला उपस्थित होते. ठाकरेंचे खासदार शिंदेंच्या खासदारांच्या घरी सुद्धा गेले. संजय दिना पाटील हे श्रीकांत शिंदेंच्या घरी गेले होते, स्नेहभोजनाला ते गेलेले होते. तसंच प्रतापराव जाधवांच्या घरी सुद्धा ठाकरे गटाचे खासदार उपस्थित होते. त्यामध्ये कुठली नावं आहेत तर संजय जाधव, भाऊसाहेब वाकचौरे, आष्टीकर यांची नावं आहेत. त्यांची उपस्थिती बघायला मिळाली प्रतापराव जाधवांच्या घरी. या सगळ्या बातम्यांमुळे राजकीय वर्तुळात नव्या चर्चांना उधाण आलेलं आहे. उदय सामंत जेव्हा बिझनेस दौऱ्यावरून परत आले तेव्हाच त्यांनी हे स्पष्ट केलेलं होतं की अनेक आमदार खासदार उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांना विचारूया. प्रशांत, मोठी बातमी, खासदार सुद्धा आता खासदारांच्या घरी गेलेले आहेत, ठाकरे गट आणि शिंदे गट.
बरोबर आहे. एकीकडे जर बघितलं तर ठाकरे गटाचे खासदार जे आहेत, म्हणजे ठाकरे गट म्हणण्यापेक्षा असं म्हणता येईल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार जे आहेत, एकीकडे श्रीकांत शिंदे यांच्याकडे जेव्हा स्नेहभोजन होतं त्यावेळी ते संजय दिना पाटील उपस्थित होते. काल ज्या पद्धतीनं केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या निवासस्थानी जे स्नेहभोजन झालं त्या स्नेहभोजनाला खा ठाकरे म्हणजे एकीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार जे आहे ते उपस्थित होते. त्यांचे नावं जर आपण बघितले तर खास करून जर बघितलं तर संजय जाधव, जर बंडू जाधव जे ओळखले जातात त्यांना, ते नागेश पाटील आष्टीकर आणि भाऊसाहेब चौरे जे शिर्डीचे खासदार आहे, असे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार उपस्थित होते. ज्या पद्धतीच्या चर्चा सध्या ऑपरेशन टायगरच्या संदर्भात सुरू आहे त्या धर्तीवरती या स्नेहभोजनांना, या बैठकींना खूप मोठं महत्त्व प्राप्त झालं आहे. कारण की ज्या पद्धतीने या घडामोडी होत आहे, एकीकडे प्रयत्न आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या खासदारांचा की त्यांनी ज्या पद्धतीने मोठी पत्रकार परिषद अरविंद सावंत यांच्या निवासस्थानी घेतली होती आणि आपले आठ खासदार त्यांनी संपूर्ण एकाच वेळी दाखवले होते, प्रसारमाध्यमांपुढे आले होते.
बरोबर,
पण सोबतच जर बघितलं त्यावेळी संजय दिना पाटील उपस्थित होते, पण त्याच वेळेस ते राहुल गांधीच्या पत्रकार परिषदेला उपस्थित होते संजय राऊत यांच्यासोबत. पण या अजूनही मोठ्या चर्चा सुरू आहेत, ज्या पद्धतीने होऊ शकतं की याच्यातले काही खासदार तुटतील अशी चर्चा बोलली जाते, राजकीय चर्चा आहेत. पण या घडीला हे सांगणं महत्वाचं कठीण आहे की हे पक्षांचं होईल की नाही, पण हे महत्वाचं आहे की यांच्या भेटीगाठी सुरू झालेल्या आहेत. सुवर्णा.
नक्की या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे ही. सुतोवाच उदय सामंत किंवा अनेक नेते करतच होते की आमदारांपाठोपाठ खासदार सुद्धा शिवसेनेमध्ये सहभागी होतील, शिंदेसोबत सहभागी होतील आणि तसंच काहीसं चित्र किंवा तशी काहीशी वाटचाल आपल्याला बघायला मिळते. धन्यवाद तुर्तास प्रशांत. पण त्याआधी अजून एक महत्त्वाचा विषय असा की ज्या वेळेला खासदारांनी दिल्लीमध्ये म्हणजे उबाठाच्या खासदारांनी दिल्लीमध्ये पत्रकार परिषद घेतली त्यावेळेला तूच तिथे उपस्थित होतास, त्यावेळेला यातलं कोणी तिथे होतं का?
या- यापैकी जे बहुतांश खासदार आहे, साधारणतः नऊ खासदार हे आहे, हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार आहेत. त्यापैकी आठ खासदार त्यावेळेस अरविंद सावंत यांच्या इथे उपस्थित होते, म्हणजे ना आष्टीकर तिथे उपस्थित होते, भाऊसाहेब वाकचौरे उपस्थित होते, बंडू जाधव ज्या संजय जाधव असं संबोधतात ते देखील उपस्थित होते. फक्त संजय दिना पाटील हे उपस्थित होते. त्यावेळेस दावा असा केला गेला होता की संजय राऊतांसोबत आहे, पण महत्वाचं म्हणजे त्यानंतर जेव्हा एकनाथ शिंदेंचा सन्मान झाला त्या कार्यक्रमाला देखील संजय दिना पाटील उपस्थित होते. एनसीपीचे खासदार उपस्थित असणे हे बरोबर औचित्याचं आहे, कारण की शरद पवार हे त्या कार्यक्रमाचे प्रमुख मान्यवर होते. पण संजय दिना पाटील जे ठाकरे म्हणजे असं म्हणता येईल की शिवसेना संजय उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार आहे, त्यांचं उपस्थित राहण्यामागे काय औचित्य होतं या संदर्भात त्यांनी कुठलाही खुलासा केलेला नाहीये. पण
प्रशांत, तुम्ही असेच सोबत राहा. उबाठाच्या नेत्या प्रवक्त्या सुषमा अंधारे आपल्या सोबत आहेत. सुषमाजी, संजय दिना पाटील शिंदेच्या सन्मान सोहळ्याला उपस्थित राहिलेले दिसत आहेत, ते नंतर खासदार शिंदेच्या घरी सुद्धा गेलेले होते स्नेहभोजनाकरता आणि प्रतापराव जाधवांच्या घरी जे स्नेहभोजन काल आयोजित केलं होतं तिथे सुद्धा उबाठाचे तीन खासदार स्नेहभोजनाकरता गेलेले होते. तुमची पहिली प्रतिक्रिया?
संजय दिना पाटील हे पुरस्कार सोहळ्याला गेलेले होते आणि त्या संदर्भातले फोटो त्यांनी समाज माध्यमावर प्रकाशित केले होते. यावर काल माझं बोलून झालंय आणि आपल्या वाहिनीवर सुद्धा बोलून झालेलं आहे.
हम्म
त्यामुळे ती माहिती सगळ्यांना आहे. आता त्यानंतर ते कुठे जेवणाला गेले किंवा नाही गेले आणि ते जेवणाला का गेले याची माहिती मला निश्चितच घ्यावी लागेल. त्यानंतर मी काही त्यावर बोलू शकेन असं मला वाटतं.
बर, पण खासदार हे शिंदेच्या संपर्कात आहेत, ते कदाचित प्रवेश करू शकतात अशा ज्या चर्चा आहेत त्याला याने पुष्टी मिळते असं वाटतं?
नाही, मला नाही वाटत की इतक्या सहजासहजी आपण लगेचच त्या निष्कर्षापर्यंत पोहोचावं. परंतु जी एक अटकळ माध्यमांकडून बांधली जाते किंवा ज्या पद्धतीने चर्चा केल्या जातात, मला असं वाटतं की याला टायगर वगैरे शब्द काही फार योग्य ठरत नाही.
हम्म
हे ऑपरेशन टायगर नाही, फार फार तर ऑपरेशन ब्लॅकमेलर वगैरे असं आपण ते म्हणू शकतो त्याला.
हम्म ताई, खरं तर खासदारांविषयी बोलतोय, पण आज राजन साळवी सुद्धा प्रवेश करतायत शिवसेनेमध्ये.
राजन साळवी साहेबांच्या संबंधाने कोकणामध्ये ते एक ताकदवर नेते आहेत. निश्चितपणे कोकणात त्यांची फार चांगली ताकद आहे, परंतु गेल्या अडीच तीन वर्षांपासून त्यांना ज्या पद्धतीने भाजपाने आणि शिंदे गटाने त्रास दिलेला आहे, जेव्हा जेव्हा त्यांनी पक्षप्रवेशाला नकार दिला तेव्हा तेव्हा त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्यांना एसीबी, ईडी, सीबीआयच्या नोटिसा गेलेल्या आहेत. एक वेळ तर अशी आली की राजन साळवी साहेबांच्या पूजा करत असताना त्यांच्या देवघरापर्यंत हे लोक पोचले, त्यांच्या देव्हाऱ्यातल्या मूर्त्या तपासल्या गेल्या, तिथे असणाऱ्या वंदनीय बाळासाहेबांच्या फोटो फ्रेमची किंमत काढण्यापर्यंत या लोकांची मदत केली. म्हणजे एक मोडस ऑपरेंडसी ठरवून गेलेली आहे भाजपाची आणि शिंदे गटाची सुद्धा, की जो माणूस आपलं ऐकत नाहीये त्याला ब्लॅकमेल करा, त्याला हॅरॅश करा, त्याला वेगवेगळ्या पद्धतीने डॅमेज करत राहा, त्याच्या कुटुंबाला सुद्धा त्रास देत राहा.
हम्म हम्म
भावना गवळी असतील, यशवंतराव जाधव असतील किंवा प्रताप सरनाईक असतील किंवा रवींद्र वायकर असतील, या प्रत्येकांच्या बद्दल किरीट सोमय्याने हजारोने पत्रकार परिषदा घेतल्या. म्हणजे भावना गवळीच्या तर घरी जाऊन येणं, बालाजी पार्टिकल्स कारखान्यावर भेटीगाठी देणं, यशवंत जाधवांच्या घरी कशी महागडी घड्याळ सापडली, लाल रंगाची डायरी कशी सापडली यावर सातत्याने बोलत राहणं, रवींद्र वायकर तर आता आत गेलाच पाहिजे असं म्हणत त्यांच्या रिसॉर्टवर धाडी टाकणं, हे सगळे प्रकार भाजपाने केले.
हम्म हम्म
आणि जेव्हा ही सगळी माणसं परत त्यांच्याकडे गेली,
पण म्हणजे सुषमाताई, क्षमा करा मी थांबवून विचारते की तुम्हाला असं म्हणायचं की आधी स्नेहभोजन आणि नंतर मग ही असे प्रकार, असा दबाव, असं अशी एक ऑपरेंटी आहे असं म्हणायचंय तुम्हाला?
नाही नाही, राजन साळवी हे स्नेहभोजनाला कधी गेले? राजन साळवींचा प्रश्न तुम्ही मला विचारलाय आणि राजन साळवींना काय काय त्रास झालाय तो मी सांगते.
नाही नाही बरोबर, हो.
त्यामुळे राजन साळवी जरी ते पक्षप्रवेश करत असले तरी मला त्यांच्यावर काहीच बोलायचं नाही.
हम्म
त्याचं कारण असं आहे की राजन साळवींच्या कुटुंबियांना जो त्रास झाला, एके दिवशी अक्षरशः माध्यमांच्या समोर त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. जेव्हा गोष्ट आपल्या कुटुंबापर्यंत पोहोचते, पत्नीपर्यंत पोहोचते, सेम गोष्ट त्यांनी रवींद्र वायकरांच्या सोबत केली. अर्जुन खोतकरांनी तर बोलून दाखवलं की मला जायची इच्छा नव्हती परंतु मला एवढा त्रास होतोय.
बर
हर्षवर्धन पाटलांचं म्हणणं आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे की आता आम्हाला निवांत झोप लागते. त्यामुळे हे टायगर बिगर नाही आहेत, हे सगळे ब्लॅकमेलर आहेत. हे ब्लॅकमेल करतात लोकांना आणि ब्लॅकमेलिंग करून आपल्याकडे घ्यायचा प्रयत्न करतात.
बर नक्की. सुषमाताई धन्यवाद, आपण न्यूज एटीन लोकमतशी बोललात त्याबद्दल. तीन खासदार प्रतापराव जाधवांच्या घरी स्नेहभोजनाकरता गेलेले होते. संजय दिना पाटील हे शिंदेंच्या घरी जेवायला गेलेले होते. या सगळ्यावरून एक चर्चा मात्र सतत सुरू होतीये की हे सगळेजण कदाचित शिवसेनेत प्रवेश करतील. खासदार संजय जाधव, खासदार नागेश पाटील आष्टीकर आणि खासदार भाऊसाहेब वाघचौरे. अजून एक मोठी बातमी.